नमस्कार सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत मी रेखा भेगडे इंद्रायणी संस्थेच्या आदरणीय मावळ भूषण कृष्णा साहेब ही व्याख्यानाला पण गेली दहा वर्षापासून घेतोय आणि मावळ तालुका किंवा पुणे जिल्हा असेल महाराष्ट्र असेल यामध्ये भेगडे साहेबांचे विचार हे रुजवण्याचं काम ह्या व्याख्यानमाल्याच्या निमित्तानं आपण करत आहोत आपल्याकडं तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर आहे आणि तरुण पिढीच्या पुढे त्यांचे विचार नेणं हे अतिशय महत्वाचं असं काम आहे इंद्रायणी विद्या मंदिर संस्था आज या ठिकाणी मावळमध्ये साडेसहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आर्ट्स कॉमर्स सायन्स बी कॉम बी कॉम बीबीए बी सी ए हे सगळे अभ्यासक्रम इंग्रजी माध्यमाची शाळा ग्रामीण भागामध्ये दोन शाळा एवढा मोठा साडेसहा हजार विद्यार्थ्यांचा सा इथे या ठिकाणी अभ्यासक्रम चालू आहे आणि मग ह्या निमित्तानं आपण सगळे या ठिकाणी या, या विद्यार्थ्यांच्या समोर चांगल्या पर्सनॅलिटी नेणं हे अतिशय महत्वाचं काम आपण करत आहोत आणि ह्या निमित्तानं आज या ठिकाणी संस्थेचे कार्यवाह आदरणीय शेटेसाहेब प्राचार्य सर अरोटे सर आपण सर्व पत्रकार मित्रांनो आपण या ठिकाणी उपस्थित आहोत तुमचं याच्यामध्ये अतिशय महत्वाचं असं योगदान असतं की समाजापर्यंत आलेल्या ह्या जे मोठे व्यक्ती आहेत त्यांचे विचार पोचवण्याचं काम आपण सगळे करत असतो आणि खऱ्या अर्थानं समाजाचे कान नाग डोळे हे पत्रकार आहे असं म्हटलं तर वागू होत नाही पत्रकारांच्या माध्यमातून समाजापर्यंत हे विचार जात असत अनेक वक्ते गेल्या दहा वर्षामध्ये विद्यार्थ्यांपुढे आलेले आहेत आणि एक परिणाम त्या माध्यमातून असं झाला आहे की पूर्वीचे विद्यार्थी सुद्धा खूप चांगले होते आत्ताचे विद्यार्थी खूप चांगले आहेत पण हे सगळं असताना ही व्याख्यान मला ग्राउंड आणि बाकी आपण केलेली लॉन केलेलं ग्रंथालय केलेलं लॅबोरेटरी हे सगळं केल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये एक दंगा करण्याचा जो भाग हा अतिशय कमी झालाय आणि विद्यार्थी अभ्यासाकडं शांततेकडे जास्त वळायला लागलाय हा ह्या व्याख्यानमालेचा खूप चांगला परिणाम झालेला आहे यावर्षी ह्या व्याख्यान मध्ये आपल्या पद्मश्रम माननीय सुमित्रताई महाजन माझी सभापती लोकसभा ह्या प्रथम पुष्प गुंठणार आहेत तुम्ही त्यांचा अभ्यास अतिशय दांडगा असा अभ्यास आहे आणि हे गुंफत असताना सभापती लोकसभा इतकं महत्वाचं पद त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांचं बोलणं वागणं चालणं हे अतिशय सगळे गुण आज आपल्या वयाला सुमित्रा महाजन पाहिलास इतके वर्षे आज मुलांसमोर तरुण वयामध्ये त्या येत आहेत आणि भारतीय ज्ञान परंपरा हा विषय त्यांच्याकडे आणि ते पुष्पते गुंटणार आज आपण पाहिल्यानंतर अतिशय अवघड अशी परिस्थिती बाहेर चाललेली आहे मोबाईल असेल फेसबुक असेल किंवा अनेक माध्यमं माध्य अनेक मा ॲप्स आलेले आहेत आणि मुलां मुलींमध्ये तरुण असल्यामुळे त्यांच्या वागण्यामध्ये अतिशय बदल हे होत आहेत हे बदल होत असताना त्याचा परिणाम त्या मुलीचा असतो मुलाचा परिणाम त्याच्या फॅमिलीवरती होत असतो त्या वागण्याचा परिणाम सगळ्या फॅमिलीवर होत असतो आणि मग हा परिणाम न होता ती मुलगी असो मुलगा असो एक वेगळ्या वाटेने न जाता एक जी आपली भारतीय संस्कृती आहे परंपरा आहे त्या वाटेने जायला हवं हो। म्हणून माननीय प्राध्यापक वसंत हुंकारे यांचा बाप समजून घेताना आई बापाची भूमिका विद्यार्थ्यांमध्ये काय असेल त्या विद्यार्थ्याला ती समजत नाही आणि तो वेगळ्या मार्गाने जर जायला लागला तर ते अवघड होऊन बसतात तर तो त्याच्या जीवनामध्ये त्याच्या यशामध्ये त्यात त्यांनी तेच त्याच्यात समजून असलं पाहिजे कुटुंब व्यवस्था त्याला समजली पाहिजे आणि हुंकारे साहेबांचं व्याख्यान अतिशय प्रेरणादायी असं व्याख्यान असतं इथं तरुणांचा भरणा खूप आहे त्या संदर्भात मग आपण ते व्याख्यान हुंकारांचं आपण घेतलेलं आहे ते सत्तावीस डिसेंबरला होणार आहे त्याचे अध्यक्षस्थान संस्थेचे कार्यवाह आदरणीय चंद्रकांत शेटेसाहेबही उसळणार आहेत नंतरचं जे व्याख्यान आहे अठ्ठावीस तारखेचं डिसेंबरला श्री संजय आरो आवटे जे आहे ज्येष्ठ संपादक ते घेणार आहेत आज नवीन पिढी वाटचाल करताना एक नव्या उंचीवर जाणं सुद्धा गरजेचं आहे आज ए आय सारखं स्टूल आपल्या समोर आलेले आहे आज कौतुक कर असं वाटतं की दुबईनी पहिला ए आयचा मिनिस्टर नेमलाय जग कुठं चाललंय दुबईनी पहिला ए आयचा मिनिस्टर नेमलाय मग ही नवीन पिढी उभारताना नवीन पिढी उभारताना मुलांच्या समोर काय आव्हानं असणार आहे त्या मुलांनी कसं पुढं जावं ह्या संबंधातला विषय त्या बाबतीत त्यांच्याकडे आपण दिलेला आहे आणि संजय आवटे हे अतिशय चांगले असे चा बघते खूप अनुभव त्यांना आहे आणि हे सगळं करत असताना मुलांसमोर आय पी एस आय एस आय आर एस ह्या पर्सनॅलिटीवर जाणं गरजेचं आहे इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या माध्यमातून आपण एम पी एस सी आणि युपीएससीची चा क्लासेस चालवतो तर अतिशय चांगली क्लासेस चालतात अनेक विद्यार्थी या माध्यमातून पास झालेले आहेत आपण पोलीस प्रशिक्षण एक संस्था चालवतो गेल्या वर्षी जवळजवळ ऐंशी पोलीस झाले दहा बारा पी आय झालेत आय पी एस आणि आय आर एसमध्ये मध्ये आय एस मध्ये अनेक विद्यार्थी आपले पास होत आहेत खेळाडूंमध्ये अनेक नामवंत खेळाडू आपल्याकडे आहेत आंतरराष्ट्रीय खेळ खेळलेले वीस एक मुलं आपल्याकडे आहेत राष्ट्रीय खेळ खेळलेले त्रेचाळीस मुलं आहेत महाराष्ट्र पातळीवर असेल जिल्हा पातळीवर खेळ खेळणारे अनेक मुलं आहेत आठ एकरचं ग्राउंड आहेत ह्याच बरोबर आय एस अधिकारी झाल्यानंतर तो समाजाला खूप काही देऊ शकतो म्हणून त्या दिवशीचा अध्यक्षपद आदरणीय दिलीप बंडसाहेब एस माझी विभागीय आयुक्तांच्याकडे ठेवलेले आणि हे सगळं करत असताना समाजामध्ये ज्या ज्या पर्सनॅलिटीनी चांगलं काम केलंय ज्या व्यक्तींनी चांगलं काम केलंय असे आपण काही सत्कार करत असतो माननीय डॉक्टर अरुणाथ ढेरे अतिशय सुप्रसिद्ध असे लेखिका आहेत त्या म्हणजे कृष्णावरती आणि बाकी महाभारतावरती इतर सुद्धा चालू घडामध्ये अतिशय समृद्ध असं लिखाण अरुण ढेरेंनी केलेलं आहे आणि त्यांचं लिखाण आज सुद्धा अतिशय साधी अशी राहणीमान आणि त्यांचा निकटचा संबंध मावळाशी आहे निगडे हे गाव त्यांचे आजोबा हे निगड्या गावामध्ये राहिला होता आजोबा वडील काही दिवस निगडे मध्ये होते त्यांचा सत्कार आपण पहिल्या दिवशी करतोय संत तुकाराम महाराजांचे गाढे अभ्यासक आणि आज अतिशय मोठं मंदिर भंडारा डोंगरावरती उभं राहतंय आणि खऱ्या अर्थानं संत तुकाराम महाराजांचे विचार हे समाजामध्ये पोचवण्याचं काम माननीय श्री से बाळासाहेब काशीद साहेबांनी केलेलं आहे तर सांप्रदायिकचा पहिला पुरस्कार आपण काशीदांना देतोय आज संत तुकारामाच्या नावाने जो पुरस्कार दिला जातोय बाळासाहेब काशीदांना हा अतिशय महत्वाचा आहे कारण तुकारामांचे विचार सुद्धा आजच्या पिढीला फार महत्त्वाचे विचार आहे ते पोचवण्याचं काम बाळासाहेब करतायत म्हणून त्यांना आपण हा पुरस्कार देतोय पाहतो की एवढा मोठा आपला देश झाला एकशे बेचाळीस कोटीचा देश आहे परंतु ऑलिम्पिकमध्ये आपल्याला पदक किंवा तिथपर्यंत जाणं सुद्धा खूप अवघड होत आणि हे जाणं खूप अवघड होत असताना पूर्वीच्या काळी एक मावळच्या सुपुत्राने ऑलिम्पिकमध्ये झेप घेतली होती अगदी दुसऱ्या तिसऱ्या राऊंड पर्यंत ते पोहोचले होते घरची साधी गरिबी असलेला श्री पैलवान मारुती अडकर ऑलिम्पिक होते आणि मग ह्यांना सुद्धा ह्या मुलांसमोर आणलं पाहिजे अरे घरातली गरीब असलेली की लोकांनी वर्गणी गोळा करून मग त्यांना ऑलिम्पिकला पाठवलंय हो तर ह्या ऑलिम्पिक ऑलिम्पिकपोटी कुस्तुगीर मारुती अडकरांचा आपण सत्कार केला जातोय पर्यावरणाच्या बाबतीमध्ये फार मोठा हा असा उघड प्रसंग आपल्याकडं आलेला आहे आणि ह्या पर्यावरणावरती आज प्लॅस्टिक असेल किंवा इतर कचरा असेल इतर ज्या गोष्टी असेल ह्या सगळ्या कशा नष्ट करायच्या किंवा त्याचा रियूज कसा आणला पाहिजे ह्या बाबतीत फार मोठ्या प्रमाणात संशोधन चालू आहे आणि हे संशोधन चालू असताना आलोक काळे नावाचा एक तरुण आहे आणि हा तरुण गेले मी पाच वर्ष पाहतोय अतिशय चांगल्या पद्धतीने झगडतोय समाजाच्या पुढे न जाता कुठेही न करता एक मोठे उद्योजकांचा तो मुलगा आहे आपल्याकडं फाउंड्री आहे नवला कुंबड्याला त्या फाउंड्री चालवतात हजारभर लोक काम करतात त्याचा मालक आलोक काळे परंतु पर्यावरण नावाचा प्रकार जो आहे त्याच्या बाबतीत हा मुलगा इतका सतर्क का राहून काम करतो छोट्या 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 गोष्टी गेले पाच वर्ष मी त्याला मार्क करतोय आणि परवा त्याचा इन्फोसिसचे आपले अध्यक्ष नारायण मोती त्यांच्या हस्ते आलोकचा सत्कार झाला त्यांनी ज्या टाकाऊ वस्तू आहेत त्या टाकाऊ वस्तूमधनं बिल्डिंगला बांधकामासाठी लागलेल्या ज्या ब्रिक्स आहेत काही साहित्य बनवलंय आणि तो अतिशय मोठा परिणाम करणारा तो घटक आणि जो आपल्याला नको असलेला कचरा किंवा जे प्लॅस्टिक आहे ते रियूज मध्ये आणण्याचं काम आलोक निकडे म्हणून पर्यावरण तज्ञ म्हणून आलोकला आपण या ठिकाणी पुरस्कार देतोय या ठिकाणी आणखी एक मी आमचे सेक्रेटरी साहेब या ठिकाणी बाकी मंडळी ह्या ह्याच्यात आणखी एक पुरस्कार आपण ह्या वर्षी आपण जाहीर करू तुम्ही सगळी पत्रकार मंडळी असता आणखी पत्रकार मंडळी फक्त मग काही कालापुरती काय एखादं निवडणूक का असेल काही काम असेल तर आम्ही बोलून घेतो नंतर तुम्हाला सगळ्यांना विसरून जातो या जा वर्षी आपण एक पत्रकारांचा पुरस्कार चालू करू आपण या निमित्तानं आपण पत्रकारांचा तो पुरस्कार आमच्याकडनं तो छापायचा जरी राहिला असेल तर काल माझ्या लक्षात आलं की आपण काही गोष्टी आपण आपल्याकडनं राहून जात आहेत एक पत्रकाराचा पुरस्कार आणि आरोग्यामध्ये काम करणारा असा पुरस्कार हा चालू करू पत्रकाराचा पुरस्कार ह्या वर्षापासूनच आम्ही देऊ तुमच्या सगळ्यांचा विचार घेऊन कुणाला पुरस्कार द्यायचा आपण ते ठरवूया तुमची सगळी मंडळी असतील कारण अतिशय महत्वाचं तुम्ही एवढ्या बातम्या लोकांपर्यंत चांगल्या बातम्या पसरव असा अडचणीच्या बातम्या पसरवत असा कुठं काय चाललेलं पत्र असा पत्रकारिता एवढी सोपी नाही अवघड का काम आहे खूप अगदी आणि अवघड काम करत असताना तुमचाही सगळ्यांचा सत्कार होणं अतिशय गरजेचं आहे आणि हा हा पुरस्कार आपण आवर्जून ह्या आवर वर्षापासूनच चालू करू मलगे सर त्याच्यामध्ये तुम्ही तयार करून घ्या ह्या सगळ्या पर्सनॅलिटी आपण विद्यार्थ्यांसमोर आणण्याचं कारण आणि बेगडे साहेबांचे विचार असतील हे विचार पोचवण्याच्या कारणामुळं आज आपल्या सगळ्यांना ह्या सगळ्यांनी आयुष्यभर जी कामं असतात त्यातला काही त्यांचे विचार आपल्याला तास दीड तासामध्ये आपल्याला मिळतात आताच आपण सांगितलं प्राध्यापक हिंकारे साहेब की विद्यार्थ्यांची पुढची दिशा आज समाजात बदल बदल त्या दृष्टीने आम्ही आमच्या विद्यार्थ्यांबरोबर आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना देखील आम्ही ते आणण्याची व्यवस्था थोड्या प्रमाणात करणार आहोत आणि अशी एक

संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद